दिव्यांग लोकांचा आधारस्तंभ आहे.
करायचा प्रयत्न असतो. तुमचे आशीर्वाद राहू द्या असेच.
नव मनाशी जागव खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साद घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आपण जशा पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींवर मात करून आपलं जीवन जगत असतात, तशाच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये देखील कुठल्या प्रकारची जर मदत लागली तर मला हक्काने त्या ठिकाणी सांगावं. आपल्या अडचणी सोडवण्यासाठी कायम माझे प्रयत्न चालू राहतील.